तर हे बघा इथे मुकुट वगैरे आहेत जे आपल्याला हवं आहेत ते. हा बघा लुक जरा एकविराईचा दिसते ना,
ही नारायणी.
नारायणी नारायणी
याच्यामध्ये एक सजवलेला पण आहे.
सजवलेला पण आहे.
हा ते दाखव ना दादा, ते आपलं
ओ बघा ही प्लेन आहे आणि ही सजवलेली तुळजाभवानी ना.
किती हेवी आहे हातात घेऊ.
वा.
हे फायबर आहे.
तर आता आम्ही इथे वस्त्र घेतोय, जरा दुसऱ्या इथे आलो चांगल्या डिझाईन बघायला.
अगदी तुमच्यासाठी हे आहे की तुम्ही बघू शकतात आपल्याकडे मिक्सिंग बाउल तुम्ही बघत असणार. मी खूप वेळ मिक्सिंग करते, मॅरिनेट करते.
हा नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे शनिवार आणि आता आम्ही चाललो दादरला.
हो,
तर दादरला कशासाठी, जसं आता गुरुवार स्टार्ट होणार आहे.
मार्गशीर्ष गुरुवार स्टार्ट होणार आहेत आता गुरुवारपासून, म्हणजे 5 तारखेपासून. तर आता कमी कमी 4-5 दिवस आहेत. तर मी यांना कधीपासून मागे की चला आपण दादर जाऊया, शॉपिंग करूया. पण दादरमध्ये खूप सारे व्हेरायटीज असतात बघण्यासारखे.
हा, आणि कसं टाइम पण नव्हता भेटत, तर आज टाइम आहे आणि आपल्याला शॉपिंग पण करायची आहे.
हां,
आता या मार्गशीर्षमध्ये किती गुरुवार येणार आले?
4 गुरुवार आहेत.
4 गुरुवार, पूर्ण महिना स्नेहाचा उपवास असणार.
हो,
तर आता जाऊया आपण दादरमध्ये आणि काय काय मुकुट वगैरे
मुकुट, हा मुकुट घ्यायचे, वस्त्र घ्यायचे, सर्व तिथे सगळे मिळेल, आपण बघूया.
सर्व. हा,
आणि म्हणजे लाईनच लागलेली असते, आपण बघूया कुठल्या दुकानमधून आपण कसं घेतोय.
आता लास्ट टाइम मम्मीने आपल्याला तिकडे बोलवलं होतं तेव्हा बघितलं आम्ही मार्केट, म्हणजे भरपूर गर्दी आणि प्रत्येक म्हणजे सणाच्या वस्तू भेटतात तिथे.
हा
तर आम्ही काय विचार केला, FMC मार्केटला म्हणजे जलाराम मार्केटला जाण्यापेक्षा आपण दादरला जाऊया आणि तिथे मस्त स्वस्त सुद्धा मिळतील, व्हरायटीज बघायला, हा व्हरायटीज बघायला भरपूर भेटतील.
स्वस्त तर आहे पण व्हेरायटी खूप आहे. मला व्हेरायटी बघायची. हो,
हा, तर कसं म्हणजे आपल्या मनासारखी आपल्याला मुकुट पण भेटेल, वस्त्र पण मिळतील.
हा,
तर जाऊया आता पटापट आणि मस्तपैकी एक्सप्लोर करूया आणि जे जे काही आम्ही घेणार ते तुमच्यासोबत शेअर करणार, किती प्राइस मध्ये मिळते हे पण तुम्हाला सांगणार ना.
हो.
आणि सानू बघा सॅड झाली.
का माहित आहे का, तिने फेविक्विक जो फेविकॉल असते हातात लावते आणि चिटकवते.
हा
आणि आता आपण शॉपिंगला झालो तरी ती हात घाण करते. पप्पा ओरडले, काय झालं त्याच्यात? मग तुम्ही हँडवॉश केलं ना, किती मस्त वाटते ना.
आणि आजची ड्रेसिंग बघा सानूची किती मस्तपैकी गेली, छान वाटते.
हो,
तो लॉकेट कसला घातलाच निघाल्यामध्ये? हा काय आहे ते, कॅमेरा आहे.
ते काय हा
आणि लिची बघा ओरडते. तर आता आम्ही ओला बुक केले आणि किती टायमात येणार आहे, तर चला कंटिन्यू करा.
आता येईल 5 मिनिटात.
चला ओला पण आले.
तुम्ही पुढे बसता का?
फायनली आपण आता दादरला पोहोचलो आहोत. गर्दी बघा, आज शनिवार पण आहे ना, भरपूर गर्दी असेल मार्केटला.
तर हे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताईंचं नाव आहे तन्वी ना?
हो.
पवईवरून आलेत का इथे? कशासाठी, शॉपिंगसाठी?
नाही, कॉलेज आहे.
कॉलेज आहे.
हा.
अच्छा अच्छा अच्छा. कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
आता हल्लीच जानेवारी पासून समथिंग. हा.
जानेवारीपासून. कशा वाटतात व्हिडिओ?
खूप छान, खूप छान. रेसिपीज तर खूप छानच आहेत.
Thank you, thank you so much ताई. चला thank you. इथं आले आले सानूनी लगेच शॉपिंग सुरुवात केली.
कुठे हे घेतलं ना?
तिला नेकलेस ते हातातले लागतात ते घेतले.
हे नाही,
हे बघा हे दोन घेतले. चल घे.
सगळे स्कॅनर दे.
तर सानूनी आता हातातले जे नेकलेस असतात ते घेतलेले आहेत आणि आता आम्ही चालू मार्केटला. कुठला मार्केट?
हो, आपण चाललो आता कीर्ती बाजार, कबूतर खानाच्या या साईडलाच आहे, तिथे सर्व आहे म्हणजे आपल्याला पाहिजे ते.
हा बघा, हा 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 कबूतर खाना आहे ना?
हो,
हा कबूतर तर इथं आहे.
तर कबूतर खाना आहे ना.
ते काय झुल्यावरती बसलं कबूतर?
<laughs> किती भारी ना बघा.
हा दिसले का नाही? तर आता मार्केटमध्ये पोहोचलो होतो आपण. तर चला आता पटापट शॉपिंग करूया. तर हे बघा किती सुंदर सुंदर पाट्यावरती वगैरे ठेवायला ना, देवपूजामध्ये ठेवायला चांगलं आहे.
हो,
आपल्याला घ्यायचं आहे का?
कितीला आहे दादा हे असे? हा, 150, 150.
कितीला आहे? 150.
हा, हे
स्वस्तिकवाला पण आहे बघा, मस्त डिझाईन काढली.
पाट्यावरचेच आहेत ना हे? कितीला हे? चांगलं वाटतंय, पण आपला पाटा मोठा आहे ना, तेवढं तरी आहे.
120 रुपयाला आहे का? मोठा आहे ना? हा
वाटतं बघा मोरवाला ना, प्लेन वाटतं आणि सिम्पल मस्त.
हा मस्त वाटतंय ना. साईडला डिझाईन बघा किती मस्तपैकी. ही डिझाईन आहे ना किती सुंदर आहे बघा मोरची याची, छान वाटतंय ना.
कितीला हे?
हे कितीला आहे? हा 150 रुपयाला, हा 180 रुपयाला आणि हा वाला 150 रुपयाला.
हे पण 150 ला देतील हे वाला.
हा 150ला द्या ना मग. हा 150 काय फिक्स रेट आहे?
नाही, 150 बरोबर आहे.
160, 150 बरोबर आहे दादा, द्या. तर बघा हा आपण एक घेतोय 150 रुपयाला. अशा खूप काही व्हरायटी बघा वेगवेगळे त्याच्यामध्ये, सुंदर सुंदर एकदम.
सुंदर सुंदर आहेत. हा हा,
हे बघा किती मस्त कलर्स पण आहे, स्वस्तिकवाला आहे. हा कबूतरखाना आहे आणि त्या समोरच असा मार्केट लागलेलं आहे ना, कीर्तिकर मार्केट.
कीर्तिकर मार्केट.
छान आहे. तर हे बघा इथे मुकुट वगैरे आहेत जे आपल्याला हवं आहेत ते. किती सुंदर आहे बघा. कितीला आहे दादा? 2100 रुपयाला आहे. हा बघा किती छान आहे, 2150 रुपये. हा बघा लुक जरा एकविराईचा दिसतोय ना.
नाही, ही नारायणी.
नारायणी, नारायणी.
हा,
चालू छान वाटतंय तो सांग.
हा कितीला आहे?
हा 1650. आणि या वर्षीचं नवीन ट्रेंड रेणुका माता
1650 रुपयाला. रेणुका माता.
नवीन बनवली या वर्षी.
याची काय प्राइस आहे दादा?
ही पण 1550.
1550.
हे बघा, ही पण किती सुंदर आहे ना. हा वाला तर बघा किती छान आहे हा. आता
याच्यामध्ये एक सजवलेला पण आहे.
सजवलेला पण आहे.
हा, ते दाखव ना दादा, ते आपला पूर्ण डायमंडचा पूर्ण आहे.
ओके, होम डिलिव्हरी वगैरे देता का दादा तुम्ही?
हो, देणार होम डिलिव्हरी.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा नंतर. डिझाईन बघा किती सुंदर सुंदर आहेत, मस्त. आता ना आपल्याला दादा सजवलेली दाखवणार आहेत ना मुकुट.
ही बघा, ही सजवलेली तुळजाभवानी आणि ही प्लेन.
अच्छा, हे बघा, ही प्लेन आहे आणि ही सजवलेली तुळजाभवानी ना.
किती हेवी आहे.
वाव,
हातात घेऊ हे?
हे फायबर आहे, चिटकवले
अच्छा, ओके, म्हणून हेवी वाटते का एवढं?
चिटकवलेलं आहे.
हा एक नवीन रूप बनवलाय यावर्षी.
वाव, किती सुंदर आहे बघा. याची काय प्राइस असणार?
ही 1650.
1650 रुपये.
आणि ही बघा, ही धनलक्ष्मी, ही 2150.
धनलक्ष्मी 2150 रुपये. खूप छान.
आम्ही तुमचे ब्लॉग.
अच्छा, ब्लॉग बघतो. अच्छा, अरे वा,
मसाला पण मागवला ना दोनदा.
मागवला का मसाला पण? अरे वा, thank you thank you. बघा आपली युट्यूब फॅमिली भेटले. शॉपिंगसाठी आलात का? अच्छा, कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
झालं लय आधीपासून बघतो.
अच्छा अच्छा, कशा वाटतात व्हिडिओ?
मस्त मस्त मसाला पण लय मस्त आहे तुमचा.
मस्त वाटतात ना?
दोनदा आणला, दोनदा मागवला मसाला.
अच्छा अच्छा, thank you thank you so much. Sneha, आपली युट्यूब फॅमिली भेटले बघ. हा तर
ही पण कोल्हापूरची महालक्ष्मी नवीन बनवलेली आहे.
अच्छा,
ही पण 2150. हां, आता ही सगळी प्राईस फिक्स नाही आहे, थोडेफार निगोशिएट होणार,
2150 रुपये. ओके, अच्छा ठीक. म्हणजे काही जर कमी होणार ना?
कमी जास्त होणार. ही बघा, ही आदिशक्ती आहे.
आदिशक्ती. ओके, प्राइस 1600 रुपये.
1600.
ही वाली दाखव ना दादा, ही वाली दाखवली का आपण?
ही दाखवली कोल्हापूरची महालक्ष्मी.
ओके ओके, कोल्हापूरची महालक्ष्मी.
आता ही एक आहे, ही पण आहे कोल्हापूरची महालक्ष्मी.
हो छान, खूप सुंदर. किती याची प्राइस आहे?
ही 500 रुपये.
500 रुपये. म्हणजे किती रुपयापासून स्टार्ट आहे ते कितीपर्यंत?
आपल्याकडे सुरुवात आहे 100 रुपयापासून. हे 100 वाले पण दाखव.
100 रुपयापासून. 100 रुपयावाली एक दाखवा मग. हे बघा, हां, 100 रुपये.
ही बघा, ही 100 रुपये.
वाव, सुंदर, अप्रतिम, मस्त.
याच्यामध्ये रंग पण आहेत वेगवेगळे.
आणि जर कोणाला घ्यायचे असेल तर एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ईश्वर मयेकर 7977822729, दादर कबुतरखाना, दादर सुपर मार्केटच्या समोर.
हां हां, जर ओके. आणि जर कोणाला इथे यायला नसेल मिळत तर होम डिलिव्हरी वगैरे देत आहे का सर्व्हिस?
हो हो, मिळेल, होम डिलिव्हरी पण मिळेल, मिळेल, नक्की या.
मिळेल ना? ओके. आणि बघा इथे यूट्यूब फॅमिली आपली भेटलेली आहे. नमस्कार आई, कशा आहात? ताई कशा आहात? <laughs> नाव काय तुझं?
अंकेश.
अंकेश. ऍक्च्युली ना मला ओळख नाही, म्हणजे बाबूनीच दिली, अंकेशनीच दिली. मला होतं आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो व्हिडिओ ना रोज.
क्यूट आहे तू.
मंगळसूत्राचं आहे ना, तेव्हापासून मग व्हिडिओ कंटिन्यू करतो ते
अच्छा, ओके.
अच्छा अच्छा अच्छा, thank you thank you
आतापर्यंत.
Thank you ताई.
thank you so much ताई. चला.
कुठे राहता तुम्ही? अच्छा अच्छा, तिथून आता शॉपिंगसाठी.
तर हे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार ताई, कशा आहात? <laughs> तर आता ताईने आपल्याला ओळख दिली.
हो.
कधीपासून व्हिडिओ बघताय तरी पण?
वा, 2-2.5 वर्ष.
हे बघा इकडे आपण. अच्छा अच्छा, आवडतात ना?
Thank you thank you thank you.
Thank you thank you.
हो बरोबर.
हो हो, बरोबर बरोबर.
हो, काल पोपटी केली, ट्राय करा.
Ashwin Gharat.
हो.
Thank you. कुठल्या तुम्ही? कोकणातलं. अच्छा अच्छा, नाव काय?
हा, घरीच करते. हो.
Okay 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 okay, खूप छान वाटलं भेट. Thank you so much. चला चला चल, बाय कर.
Business number
हां, कुठं आहे मस्त. त्याची काय प्राईस आहे या मुकुटची?
देऊ ना? हा 1650.
1650. मस्त असं बघा डायमंडनी वर्क केलेलं आहे, छान वाटते ना?
चांगलं वाटतंय.
आणखीन बघ
हे तुम्ही प्लेन सांगितलं, प्लेनमध्ये असं आहे.
प्लेनमध्ये असं आहे. याची काय प्राईस आहे?
हे 750.
750 रुपये. हा एक आहे मुकुट वर्कवाला, मोठी साईज पण आहे बघा प्लेनमध्ये.
हा वर्कवाला आहे आणि हा प्लेनमध्ये.
याची काय प्राईस होता?
हा 1500 रुपये, हा 2500 रुपये.
1500 रुपये आणि 2500 रुपये.
हे सगळं फायबर आहे.
आपण एक दुकान एक्सप्लोर करत नाही तर आपल्याला यूट्यूब फॅमिली बघा किती भेटले. नमस्कार ताई, काय नाव तुमचं आणि कधीपासून आपले व्हिडिओ बघताय?
नमस्कार. जागृती टपके. 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली स्नेहा, 3 वर्ष झाली आपले व्हिडिओ बघतायत.
हा.
बापरे, खूप जास्त झाले मग.
हां, म्हणजे आणि व्हिडिओ कशा वाटतात? मस्त वाटतात ना?
मस्त मस्त रेसिपी तर एकदम भारी.
रेसिपी <laughs> म्हणजे ट्राय करताय ना?
हा, मस्त.
कशा बनतात ना चांगल्या?
हा
Thank you so much ओळख दिल्याबद्दल. खरेदीला आलेत का?
हा.
ओके, करा खरेदी. चला. तर हे बघा फायनल आपण ही केलेली आहे आणि आता स्नेहाने सांगितले नथ लावायला ना, तर आपण नथ लावून पण घेतोय.
कम नहीं होगा. और वो साइड चालेल.
छान वाटतंय ना? ओके, प्राईस काय त्याची?
ही 1650.
1650 रुपये. हो. पूर्ण मार्केट भरलेलं आहे ना स्नेहा, जे जे हवं आहे ते मिळेल तुम्हाला.
हो, मस्त गर्दी आहे. आता ये दाखवा,
आता इथे आम्ही वस्त्र बघतोय
कितीला आहे ते? हा, 300 रुपये.
300 रुपयाला. हे काय ट्रेंडिंग निघलंय का आता? नवीन आलंय वाटतं, नवीन आलेलं आहेत ना पुणेरी पॅटर्न.
हो, नवीन आहे, पुणेरी पॅटर्न.
आणि हे बघा हे वाले पण आहे, हा वाला पण छान वाटतंय ना, मस्त वाटतंय ना?
हे हा जे नेहमी हो, कोल्हापूर.
खान आपल्याला किती घ्यायचं तसे टोटल?
4 घेऊया वेगवेगळे.
4 घेऊया अलग अलग ना. अरे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार, काय नाव तुझं? अन्मय. अरे वा, खूप छान नाव आहे.
तुझा फॅन आहे बेस्ट.
नमस्कार दादा. नमस्कार ताई, काय नाव तुमचं दादा?
अमित.
अमित. तुमचं ताई? अच्छा, कधीपासून व्हिडिओ बघताय तर? किती भरपूर टाइम झालाय.
खूप स्टार्टिंग पासून.
आवडतात ना व्हिडिओ?
हो, मस्त.
Thank you so much. आणि कुठून आले तुम्ही आता इथे?
हो, आता घनसोली.
घनसोलीवरनं इथे शॉपिंगला आलेत का?
हां, हो हो.
इथेच येते वाटतं नेहमी.
<chuckles> आता घरात लग्न आहे ना, त्यामुळे शॉपिंगला आलो.
हां चला. अच्छा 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 अच्छा.
आम्ही रोह्याचे.
रोह्याचे आहात का खुद्दा?
हां.
Thank you so much, खूप छान वाटलं ओळख देऊन.
हो
कुकिंगचे? अच्छा अच्छा.
हो.
रेसिपी ट्राय करता की नाही मग? करता ना? चालेल, thank you.
मसाला ऑर्डर करायचा आहे.
मसाला ऑर्डर करायचा. अच्छा अच्छा अच्छा.
<laughs>
चला thank you, खूप छान वाटलं.
शॉपिंगसाठी झाले?
हो, चालू आहे.
झाली का चालू आहे अजून?
तर आता आम्ही इथे वस्त्र घेतोय, जरा दुसऱ्या इथे आलो चांगल्या डिझाईन बघायला. जिथे पहिले ते बघितले तिथे पण छान होते, पण जसं आम्हाला पाहिजे होतं तसं जमत नाही ना.
पण ते गर्दी पण आहे आणि मग आपल्याला कसं थोडी जागा पाहिजे बघायला. हो,
आपल्याला कोणते पाहिजे आता ट्रेंडिंगमध्ये आहेत ते ना?
वेगवेगळं बघूया. ट्रेंडिंग मध्ये इथे आहे, ताईने ठेवलेलं आहे. हे बघा, हे ट्रेंडिंग आहे,
याच्यातले दाखवा ना ताई मग, कलर असतील तर. 3 कलर आहेत का? काहीतरी या डिझाईनचं नाव असेल ना ताई?
पुणेरी पैठणी आहे.
पुणेरी पैठणी छान आहे ना पण.
हो,
किती आपल्याला घ्यायचे आहेत?
4 वेगवेगळं पण अलग अलग पॅटर्न पण घेऊया जरा.
हां हां, एक कलरवाला हा, 3 4 2 4 कलर हा ना, हा सर्व कलर.
हे बघ, हे छान वाटतं ना कलर वेगवेगळे. हा, सर्व कलर आहेत चारही.
हा हा ग्रीन कलर छान वाटतंय, मस्त वाटतंय.
कोणता कलर चांगला वाटतं? ग्रीन. ग्रीन छान वाटतंय ना?
आणि मुकुट पण बघा किती मस्त मस्त आहे तिथे, छान आहेत.
सगळीकडे छानच आहेत ऍक्च्युली ना बघायला गेलो तर.
हां, जिथे येणार तिथे कन्फ्यूज होणार, इथे मार्केटमध्ये येणार तर कोणता घेऊ कोणता घेऊ असं होईल.
हो, हे मोठा आहे नाही, बरोबर आहे ना साईज?
नाही नाही, त्याच्यातला नाही, पण
तर आपण हे दोन घेतोय बघा, मला थोडं चांगलं वाटतं.
ही वाली डिझाईन आणि ही वाली दोन घेतो.
ताई, हे सेम डिझाईन आहेत का? असा
नाही नाही, अलग अलग आहे ना.
डिझाईन म्हणजे देवी एकच आहे ते कोल्हापुरीचं, फक्त हे वेगळं दिलं आहे.
पॅटर्न सेम आहे ना? डिझाईन वेगळं आहे ना?
डिझाईन म्हणजे साडी खणाची आणि ही याची आहे, शालूची असं.
खाणाची आणि शालूची आहे. ओके,
हे दोनच घेऊया, दोन्ही हे करा.
किती दोन्हींचे?
हे 600.
600. एक कितीला आहे? 300 रुपयाला.
हे 350 वाले दोन्ही, 325, 350, पण 600.
ओके.
ठीक.
हे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार, कुठून आलेत तुम्ही?
नमस्कार. आम्ही पनवेलवरून तुमचे बघतो.
अरे वा, <laughs> पनवेलवरून आले.
पनवेलवर ना? आपल्या इकडनंच नाही.
हो तेच.
हा, स्नेहा खूप वेळा बघतो आम्ही.
कधीपासून तुम्ही व्हिडिओ बघताय? खूप. आणि कशा वाटतात व्हिडिओ? रेसिपी ट्राय करताय की नाही?
मस्त छान वाटत. होय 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 हो.
करताय ना? मग मसाला ऑर्डर केला की नाही?
<laughs>
नाही, आम्ही घरी कुठं, आम्ही आगरी लोक.
अच्छा अच्छा, तुमचा घरगुती असते.
हो,
Thank you, thank you so much ओळख दिल्याबद्दल.
हा, काय ग?
शॉपिंगसाठी मस्त आहे ना पण इकडे दादरला?
हो, शॉपिंग आमचं दादर फेवरेट आहे.
हा
दादर खरंच फेवरेटच आहे आणि आपला पण फेवरेट आहे.
हा.
हो मग.
होय होय, आम्ही सगळ्या खरेदी परेल दादर करतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही ऍक्च्युली जेजुमध्ये इथेच राहत होतो, पण पनवेल.
पहिले हां शिफ्ट झाले.
हां हां. नाव काय तुमचं काकी?
छाया पाटील.
छाया पाटील ताईंचं नाव.
पहिले कमेंट्स असायची मला वाटतं त्यांची.
ओके ओके ओके. हां हां, नाव. चला चला. हे बघा दादांचं इथे आतमध्ये पण दुकान आहे. इथे तुम्हाला ना सर्व म्हणजे दिवा, पूजेचं सामान, साहित्य हे सर्व मिळून जाईल.
पूजेचं साहित्य म्हणजे
हे दिवे कितीपासून स्टार्ट आहेत दादा?
सांग.
ताई 200 पासून.
छोटा
माझ्याकडे दिव्यांची.
कितीला आहे? 50 रुपयापासून सुरुवात आहे दिव्याची. आणि कितीपर्यंत आहे?
लास्ट
1000 पर्यंत, 2000 पर्यंत, 250, 2500.
अच्छा, तर आम्हाला पण आपलं बघायचं आहे ना दिवा.
हा बघूया ना.
दाखवा जरा, एकदम मीडियम साईजचा दाखवा जरा, देवारात ठेवण्यासारखा.
काचवाला हवा आहे की विदाऊट काच?
नाही नाही, काचवाला नाही, काचवाला क्रॅक होतोय ना.
नाही काच
एवढा हे दाखवा, असा वाला दाखव त्यांना.
हां,
असा वाला तर नाही, तसं काचीमध्येच येणार तो. असे येतील मीडियम साईज.
थोडासा बैठा दाखवा.
म्हणजे तेल जास्त गेला पाहिजे ना, जास्त टाइम झाला पाहिजे.
गेला पाहिजे. हां.
यातच जास्त तेल बसतं,
बाकी मार्केट मस्त आहे ना स्नेहा इकडे?
पण याच्यामध्ये हे नाही.
सर्व पूजे बिजेचं सामान.
हा घ्या, तेल जास्त राहिलं बैठा पण.
काय याची प्राइस आहे दादा? ताई काय प्राइस आहे याची?
हा 150चा आहे.
150. तर आता सानूसाठी आम्ही हेअरबँड, रबर हे सर्व बघून घेतोय.
हे असं तिने बघितला, आतमध्ये घेऊन आली.
ती तर बघतच राहील, पण आपण चॉईस करूया, पटापट घेऊया.
हो.
तर सानूसाठी सर्व जे स्कूलसाठी तिला रेडी होण्यासाठी लागतात ते सर्व वस्तू इथनं घेतलेल्या आहेत आपण. तर आता आम्ही मार्केटच्या बाहेर आलोत आणि मार्केट बघा किती मस्तपैकी लागलेलं आहे ना स्नेहा?
एवढी गर्दी, तुम्ही विचार करा, आता फक्त 3च वाजले, सॉरी 4 वाजले आणि गर्दी बघा भरपूर आहे.
हां, 4 वाजले, 4. हे बघा, पण शॉपिंगसाठी एक नंबर जागा आहे.
तर आपण आता देवीसाठी ज्वेलरी बघतोय, मस्त छान छान घेऊया काहीतरी नवीन.
हा, ज्वेलरीच्या शॉपमध्ये पण बघा किती गर्दी आहे. हा, इथे पण असे आहेत ना, जिथे ज्या ज्वेलरी शॉपमध्ये गेलो तिथे आम्हाला पसंत नाही आलं आहे.
आतमध्ये बघूया.
बघा इथे बाहेर पण आहेत, छोटी मोठी दुकानं भरपूर आहेत तिथे.
हो
तुम्हाला म्हणजे ऑप्शन भरपूर भेटतील ना स्नेहा इथे शॉपिंगसाठी.
हो.
सारे व्हरायटी आहेत
जास्त नाही घेणार.
दागिन्यांमध्ये.
Wholesale price. Box लाव एक नाही.
तर बघा ठुशी बघते मी, मला आवडली ही.
हा, छान आहे.
हे वाला काढा.
आणि व्हरायटी पण बघा कितीतरी आहेत ना, भरपूर आहेत.
हो, वेगवेगळे आहेत सर्व.
दोरले झाले. हा.
पूर्ण सेट करून द्या मस्त.
आणि मंगलसूत्र पण दाखवा कसं चांगलं.
कुठला मॅडम? 100 रुपयाला.
हा तर बघा आता आपण हे इथून घेतलेलं आहे, कारण आपला ऑलरेडी डायमंड वर्क भरपूर आहे, तर जास्त ज्वेलरी लावून काही फायदा नाही.
हा,
जेवढं मिनिमम असेल तेवढं चांगला दिसेल, म्हणून आपण एवढं घेतलेलं आहे बस.
तर एवढे ज्वेलरी घेतलेले आहेत ना आपण.
हां,
किती झाले दादा?
झालं दादा.
हे पण याच्यातले कानातले आहेत ना?
मी माझ्यासाठी घेतलेत.
अच्छा, 100 रुपयाला 3 ड्रॅगन बघा, मस्त डील आहे इथे.
500 रुपये झाले.
आणि किवी 100 रुपयाच्या 5-6 मिळतील. मस्त.
घेऊया
ड्रॅगनचं पण वाटा मस्त आहे, पण सफेदवाले ड्रॅगन एक वाटा दे.
तर घेऊया, चांगलं आहे ना पण.
तर ड्रॅगन घेतोय आम्ही. मस्त ना, 100 रुपयाला 3 ड्रॅगन.
हो, कारण रेट 80 रुपीजला तरी मिळते.
हे सब 80 रुपयाला असते आपल्या इथे.
चांगलं आहे. बाबा
ले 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 ड्रॅगन ले ले,
स्कॅनर
पैसा ले पहिले भाई.
<laughs> चांगलं
आणि हे ग्रेप्स आहेत ना 100 रुपयाला अर्धा किलो. छान मस्त आहे, स्वस्त आहेत ना.
स्वस्त देतात. हां,
हे बघा पेरू पण आहे तिथे लालवाले,
50ला अर्धा.
50 रुपयाला अर्धा किलो. घ्यायचे आहेत का स्नेहा?
हां घ्या ना.
लिची पण खाईल, आपल्याला पण आवडतात ना.
हो,
अर्धा किलो पेरू घेतलेत ना,
रेडवाला बस.
बस. और क्या, और कुछ नहीं चाहिए.
ॲपल चांगले आहे का?
हा नको ॲपल.
ॲपल
तर कसं आपण दोनच घेतलेले आहेत वस्त्र ना, वस्त्र बोलतात ना, साडी काय.
हो हो,
तर आणखीन दोन घ्यायचे तर आपण इथून घेऊया.
आपले मोठे.
इथे मुकुट पण बघा किती, म्हणजे मुकुट तुम्हाला सर्वीकडेच एकदम छान छानच दिसतील.
हो,
हा बघा किती भारी काढलाय दादाने. दादा कितीचा आहे तो?
1250चा आहे.
असं एक कलर घेऊ का डार्क?
हा
कारण आपण दोन घेतलेले, एक पिंक घेतला.
हा,
कोणता कलर घेतला? रेड आणि ग्रीन.
रेड आणि ग्रीन, लाल आणि हिरवा घेतलाय ना. हा वाला घे पिंकवाला.
जास्त डार्क पिंक नाही चालेल ना?
ना चालेल ना, काय नाही, मस्त वाटतंय, छान वाटतंय.
तर आता आपण इथून दोन वस्त्र अजून घेतले, कारण दोन घेतले आपण चार वेगवेगळे करूया म्हणून मी दोन अजून घेतले.
हा किती आले दादा?
दादा किती झाले याचे?
500.
500. असं घेतलं ना आपण दोन.
250 रुपयाला एक.
शायनिंग येणार, मानवर कोटिंग आहे.
आणि प्राईस काय याची?
ही 550ला आहे.
550, 550 रुपये.
हेच आपण साध्यामध्ये घेणार 200 रुपयाला आहे, प्लॅस्टिकमध्ये.
हां हां, ओके. खूप टाइम झाला, तहान लागली, पाणी नाही भेटत इथं.
आपण आलोय तेव्हापासून ना.
तर चला चल जाऊ चल.
चल चल चल. नाही नाही
एवढं मोठं मार्केट, एक पण अशी म्हणजे हॉटेल नाही दिसत आणि
आहेत, पण आपण आतमध्येच घुसलो ना आधीच.
तर फायनली खूप फिरून फिरून झाल्यावरती आम्हाला हॉटेल भेटलेलं आहे. काय हॉटेलचं नाव आहे? काहीतरी असेल ना याच्यावरती, बाहेर बघितलं पण नाही. तो नाही शगुन.
सगुन, शगुन, सॉरी शगुन.
तर आता इथे मस्तपैकी हलका फुलका काहीतरी खातो. तू काय करणार?
मसाला डोसा.
तू काय? नूडल्स. जाईल तिथे नूडल्स खाईल.
<laughs> नूडल्स काय, पावभाजी.
आणि मला पावभाजी. तर आता ना आम्ही घरी आहोत आणि जसा आम्ही मार्केटमध्ये नाश्ता केला ना तसं म्हणजे थोडासा आम्ही फक्त मार्केटमध्ये फिरलो असणार ना आज.
हो, म्हणजे फिरलो का आणि स्वतःसाठी तर काहीच घेतलं नाही आपण. जे कामासाठी गेलेलो म्हणजे देवीचं आपण सामान मार्गशीर्षसाठी सर्व घेऊन आलोय आणि एकदम मन खोलून शॉपिंग केली आज पण ना, मस्त वाटला.
हा, तर मार्केटमध्ये आम्ही एंड नाही केला. का मार्केटमध्ये एंड नाही केला? कारण एवढी गर्दी होती ना, तर त्याच्यामध्ये फिरून फिरून थकलो पण होतो.
आणि आम्हाला सवय पण नाही आहे तेवढी गर्दीमध्ये. आता मला पण माझी पण सवय होती, ती पण तुटली आहे. एकदम डोकं दुखायला लागला ना.
आणि मार्केटमध्ये आपण व्हिडिओचा एंड नाही केला कारण आम्ही काय विचार केला घरी जाऊन आपण एंड करणार आहोत, कारण तुम्हाला एक खुशखबरी द्यायची होती. स्नेहा दाखव
हा खुशखबरी तुमच्यासाठी हे आहे की तुम्ही बघू शकतात आपल्याकडे मिक्सिंग बाउल तुम्ही बघत असणार. मी खूप वेळा मिक्सिंग करते, मॅरिनेट करते, तर खूप वेळा कमेंट्स येतात कुठून घेतलाय, कुठून घेतलाय.
हा,
ॲक्च्युली आम्ही लिंक पण दिलेली ना.
लिंक दिली तिली, पण कसं आहे माहिती आहे का, जे आम्ही लिंक दिली होती ना तो हा प्रोडक्ट नव्हता आणि हा प्रोडक्ट ना ऑनलाईन नाही भेटत. तर एक ताई आहे, तर ते ताईने आम्हाला पर्सनली मेसेज केला आणि सांगितलं की दादा जे तुम्ही लिंक दिली ना तो प्रोडक्ट नाही, जो तुम्ही वापरताय ना बाऊल तो आम्हाला पाहिजे.
हो,
तर ताईला सांगितलं की ते ऑनलाईन नाही भेटणार, कारण आम्ही ज्याची लिंक दिली ना त्याच्यावरती अशी डिझाईन होती आणि याच्यावरती बघा थोडी पण तुम्हाला डिझाईन कुठेच दिसणार नाही.
थोडा सिमिलर होता, फक्त बाउल असा होता, पण तो थोडा लुक वाईज वेगळा होता.
हा
तर तुम्ही बघू शकताय हे मिक्सिंग बाउल आहे आणि याच्यात मी खूप सारा मॅरिनेट करते, पीठ पण मळते.
हा
फक्त आणि फक्त आपल्याला मिक्सिंगसाठीच यूज करायचं, नाही तर तुम्ही विचार करणार याच्यात आपण भाजी बनवूया, तर हे काय पॉसिबल नाही आहे, कारण मिक्सिंगसाठीच आहे.
हा, आणि लाईट वेट आहे.
एकदम लाईट वेट आहे, एकदम लाईट, म्हणजे इझिली तुम्ही कुठेही कॅरी करू शकता असं, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही यूज करू शकता.
तुम्हाला तर माहिती आहे आपण कुकिंगसाठी कुठे कुठे घेऊन जातो, नेचरमध्ये पण सोबत घेऊन जातो, कारण खूप छान वाटतं एकदम.
हो, म्हणून आम्ही लुक वाईज बघा किती छान आहे, एकदम लाईट आहे, म्हणजे लहान मुलं पण, 1-2 वर्षाचा मुलगा पण इझिली उचलू शकतो.
आणि तुम्हाला आता वाटत असेल का हा ब्रासचा आहे, तर हा ब्रासचा नाही आहे, हा कोटिंग आहे ना, ही ब्रास सारखी केलेली आहे कोटिंग.
कोटिंग बोलू शकतो आपण, की लुक दिलाय. हां,
आणि आता आपण किती टाइम झाला वापरतोय स्नेहा?
4 ते 5 महिने वापरले. आपला पण दाखवा ना, तिथून ठेवलाय बघा मी दाखवायला, की माझा पण बघा.
हा ठीक आहे.
तर हे बघा, आता तुम्ही जे आपल्या व्हिडिओजमध्ये नेहमी बघताय ते माझा हा आहे. तर बघा अजून तसंच तसंच आहे, पण याच्यात ना मी एक दोनदा गरम पाणी पण केलेला, पण नंतर मला समजलं की ना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकते, म्हणून मी नाही आता करणार.
हा, आणि हा वाला आम्ही यूज करतोय.
तर हे बघा तसंच तसंच आहे. हो
तर याला यूज पण कसं करायचं एकदा सांग, कारण आपण आता हा हे सेल करणार आहोत आपल्या चॅनलवरती, तर एकदा सांग.
हो, तर फक्त आणि फक्त तुम्ही मिक्सिंगसाठी यूज करू शकतात, मॅरिनेशनसाठी यूज करतात, पीठ मळण्यासाठी यूज करू शकता. खूप सारे युजेस आहे. आणि तुम्हाला काय स्टोअर करून ठेवायचं, जसं समजा काहीतरी भाजी एक्स्ट्रा राहिली, तुम्ही झाकण द्या, झाकण ठेवा, मस्त वाटतं.
हा, याच्यामध्ये कुकिंग करायचं नाही हा पण.
आणि लुक बघा. आणि हां, कुकिंग गॅसवरती ठेवायचं नाही. तुम्ही कोणीही बघितलं तुम्हाला विचार की कुठून घेतला. खरंच या प्रोडक्टबद्दल खूप सारे कमेंट्स येतात तेव्हा, आणि कॉल यायच्या मध्ये मी एकदम हैराण व्हायचे की अरे बाउल पण हे आहे की लोकांना बाउल पाहिजे. आणि जर ब्रासचा घ्यायला गेले की एवढा प्रोडक्ट किती महाग आहे.
2,500-3,000 रुपयाला वेळ मिळेल.
मग जर आपल्याला लुक वाईज पाहिजे आणि सुंदर लाईट वेट पाहिजे तर बघा खूप छान आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकताय.
स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही हा बाऊल ऑर्डर करण्यासाठी तुम्ही आम्हाला मेसेज करू शकताय.
हां,
सध्या आम्ही किती आणलेत, 7 आणलेले आहेत शॅम्पलसाठी.
हो, आम्ही बघण्यासाठी आणले की तुम्हाला खरंच इंटरेस्ट आहे, तुम्ही बाय करताय का नाही.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं, आम्ही दादरमध्ये गेलो. आता मार्गशीर्ष महिना येतोय, गुरुवार स्टार्ट होणार आहे स्नेहाचे, तर त्यासाठी आम्ही गेलो शॉपिंगसाठी, शॉपिंग वगैरे केली आणि शेवटला तुम्हाला दिली आम्ही खुशखबरी.
हो
खुशखबरी ही आहे का आजपासून आपण बाऊल सेल करणार आहोत. सध्या 7 आणले शॅम्पलसाठी.
हो,
जर जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे जर आपल्या युट्यूब
हां, जास्त ऑर्डर आले तर आपण जास्त क्वांटिटीमध्ये पण आम्ही घेऊन येणार, तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आणि प्रत्येकाच्याकडे पोहोचवणार आपण.
हो, तर I hope तुम्हाला आजचा हा आमचा पूर्ण ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनल करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.